You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नगर शहरासह जिल्ह्यात ओबीसी समाज घटकांना काँग्रेसच्या झेंड्याखाली संघटित करणार संजय झिंजे. आमदार थोरात, आमदार आमदार पटोले माळींच्या उपस्थितीत ओबीसी मेळाव्याचं आयोजन करणार. ओबीसींचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. भाजप सरकारनं ओबीसींचा उपयोग केवळ राजकीय स्वार्थासाठी केला. नगर शहरासह जिल्ह्यातील ओबीसीमध्ये मोडणाऱ्या विविध समाज घटकांना एकत्रित करण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून सुरू आहे. त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली एकत्र करत त्यांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले, ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांच्या उपस्थितीत शहर आणि जिल्ह्यातील ओबीसी काँग्रेस विभागाच्या मेळाव्याचं आयोजन करणार असल्याचं प्रतिपादन शहर ओबीसी काँग्रेस विभागाचे जिल्हाध्यक्ष संजय झिंजे यांनी केलंय. ओबीसी काँग्रेस विभागाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी भिंगार येथील सोपानकाका साळुंखे यांची निवड झाल्याबद्दल नगर शहर ओबीसी काँग्रेस विभागाच्या वतीनं त्यांचा शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी झिंजे बोलत होते. साळुंखे हे गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचे काम करतायत. त्यांनी पक्ष संघटना वाढीसाठी मोलाचं योगदान दिलंय. त्यांच्यावर आमदार बाळासाहेब थोरात, ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवून त्यांचा सन्मान केला असल्याची भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे, अल्पसंख्याक शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिश चुडीवाला, माजी नगरसेवक फैयाज शेख, माथाडी कामगार काँग्रेस विभाग जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, जिल्हा उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला, महिला काँग्रेस उपाध्यक्ष जरीना पठाण, उपाध्यक्ष सुनीता भाकरे, महिला काँग्रेसच्या सरचिटणीस मीना सय्यद, क्रीडा आणि युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आकाश अल्हाट, अशोक जावळे, युवक काँग्रेस सरचिटणीस आनंद जवंजाळ, युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगारदिवे, अल्पसंख्याक काँग्रेस विभाग शहराध्यक्ष चंद्रकांत उजागरे, शंकर आव्हाड, काँग्रेस ग्रंथालय विभाग शहर जिल्हाध्यक्ष सुधीर लांडगे, शहर जिल्हा सरचिटणीस अभिनय गायकवाड, स्वप्नील सातव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.